करडईचं तेल पारंपरिक पद्धतीने कसं काढलं जातं किंवा तेलाबद्दलची सगळी अचूक माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तुमच्या या सगळ्या शंकांचं निरसन या व्हिडिओमध्ये केलं जाईल.
नमस्कार मंडळी, सरिताज किचनमध्ये आज आपण सरिताज किचनच्या लाकडी घाण्यावर आलेलो आहे आणि काही शंका तुमच्या ज्या आहेत त्या मला बऱ्याच कमेंट्सद्वारे विचारल्या जातात, त्या मला त्याचं आज निरसन करायचं आहे. तर आज आपण तीन गोष्टी क्लिअर करणार आहोत की पहिल्यांदा बऱ्याच जणांना माहिती नाही की लाकडी घाण्याचं तेल म्हणजे नक्की काय, त्यानंतर करडईचं तेल नक्की कसं तयार होतं, कारण याआधी आपण शेंगदाण्याचं खोबऱ्याचं तेल कसं करतात ते पॅकिंग होईपर्यंत संपूर्ण प्रोसेस दाखवली होती. पण करडई म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, बऱ्याच जणांची गल्लत होते. आणि तिसरं म्हणजे ज्यांनी ज्यांनी तेल ऑर्डर केलं आहे त्यांना बऱ्याच जणांना असं वाटतं की या तेलाला खूप असा उग्र वास येतो, मग त्याच्यामध्ये काहीतरी मिसळ आहे का वगैरे वगैरे. तर या तिन्ही गोष्टींचं आज तुम या तिन्ही शंकांचं आज निरसन मी इथं करणार आहे. तर पहिल्यांदा बघायचं की लाकडी घाणं म्हणजे काय, तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, कारण आपण बऱ्याच जवळपास दीड वर्ष झालं लाकडी घाण्याची तेलं सरिताज किचनवर मिळतात, त्यांनी बरेच व्हिडिओ बघितले असतील, तरीसुद्धा जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी सांगते. तर रिफाईंड तेल जे बाजारामध्ये पॅकेट्समध्ये मिळतं, ज्याच्यावर रिफाईंड ऑइल लिहिलेलं असतं, तर तेल आपल्या घरी येण्याच्या आधीच म्हणजे पॅक होण्याच्या आधीच जवळपास तीनशे तीनशे डिग्री सेल्सिअसला उकळलं जातं. एवढ्या उच्च तापमानावर ते उकळलं जातं. त्याच्यात परत डिओड्रायझेशन प्रक्रिया केली जाते, बरेच केमिकल्स यूज करून ते पातळ केलं जातं, त्याचा रंग फिकट केला जातो, त्याचा वास कमी केला जातो. इवन जो पदार्थ आहे त्याला त्याचा फ्लेवर म्हणजे त्याचा वास देण्यासाठी थोडासा इसेन्ससुद्धा वापरला जातो. उदाहरणार्थ शेंगदाण्याचं तेल तर त्याला शेंगदाण्याचा इसेन्स वापरला जातो, तो सुगंध यावा म्हणून. ही झाली रिफाईंड तेलाची प्रक्रिया. याच्या अगदी उलट कोल्ड प्रेस ऑइल म्हणजे लाकडी घाण्याची तेलं तयार होतात. तर लाकडी घाण्यामध्ये काय असतं ना की त्या घाण्याला एका बाजूला खरखरीत असा दगड असतो आणि मध्ये लाकडाची खूप जड लाट असते, त्याच्यामध्ये हा कच्चा माल म्हणजे मग या तेलबिया जसं की शेंगदाणे असतील, खोबरं, करडई, जे कुठलं बियाणं आहे ते टाकून कुठलीही उष्णता न देता ते रगडलं जातं. त्याच्यामध्ये कुठलीही केमिकल्स वापरली जात नाहीत. रगडल्यानंतर ते जेव्हा त्या घाण्यामधनं तेल तयार होऊन बाहेर येतं त्यावेळी फक्त गाळलं जातं आणि एकदा गाळून घेतलं की पिंपामध्ये भरून ते दोन दिवसासाठी सेट करतात. प्रत्येक बियाणानुसार सेट व्हायला वेळ जास्त कमी लागू शकतो. सेट केल्यानंतर त्याचा गाळ जेव्हा तळाशी बसतो तेव्हा मग ते पॅक केलं जातं. अशा पद्धतीने कुठलीही उष्णता न देता, केमिकल्स न वापरता हे तेल तयार झालेलं असतं. याला म्हणतात लाकडी घाण्याचं तेल. आता बऱ्याच जणांना हे माहिती नाहीये की करडईचं तेल म्हणजे काय. तर करडईचं तेल तुम्ही जर बऱ्याच जणांना आजकालच्या लोकांना माहीत नाही, त्याला इंग्रजीमध्ये Safflower ऑइल म्हणतात. बऱ्याच जणांची गल्लत होते सनफ्लावर म्हणजे काय आणि Safflower म्हणजे काय. तर सनफ्लावर म्हणजे सूर्यफुलाचं तेल, जे खरं तर पारंपरिक नाहीये, तरीसुद्धा त्याचं तेलसुद्धा आपण केमिकल फ्री तयार करू शकतो. आणि Safflower ऑइल म्हणजे करडईचं तेल, त्याची बियाणं वेगळी असतात. जर तुम्ही तुमच्या आजी आजोबांना विचाराल ना तर त्यांना नक्कीच करडईचं तेल माहिती असणार. तुम्ही त्यांना फक्त विचारा की तुम्ही पूर्वी कोणती तेलं वापरायचा, तर पूर्वी मुख्यत्वे करून शेंगदाण्याचं तेल, खोबऱ्याचं तेल आणि करडईचं तेल ही तीन तेलं मुख्यत्वे करून स्वयंपाकासाठी वापरली जायची. आणि आयुर्वेदानुसार करडईचं तेल हे तळणीसाठी उत्तम सांगितलं आहे, कारण त्याच्यात फॅट्सचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे ते तळणीसाठी उत्तम आहे. तर करडई कशी दिसते, तिची बियाणं कशी असतात हे सुद्धा मी तुम्हाला प्रोसेसिंगच्या वेळी दाखवणारच आहे. आता तिसरी शंका, बऱ्याच जणांचा असा डाऊट असतो ज्यांनी ज्यांनी तेलं ऑर्डर केलेली आहेत की त्या तेलाला एक खूप असा उग्र वास येतो. खरं बघायला गेलं तर तुम्ही आम तुमच्या आजी आजोबांना विचाराल तर त्यांना जर तुम्ही म्हणाल एकदा ती बॉटल द्या, त्या तेलाचा वास घ्यायला सांगा, ते म्हणतील हां हे खरं तेल आहे, कारण खरंच त्या तेलाला त्या पदार्थाचा एक स्ट्रॉंग वास असतो. उदाहरणार्थ शेंगदाण्याचं तेल आहे तुमच्याकडे तर त्याला शेंगदाण्याचा एक खूप छान सुगंध असतो आणि ज्यावेळी तुम्ही भाजी करायला घेता त्यावेळी तो गरम केल्यानंतर तो सुगंध तुम्हाला येतो. भाजीच्या चवीमध्ये खूप फरक पडत नाही, अगदी हलकासा फरक पडतो. आजकाल आपल्याला रिफाईंड तेलाची सवय लागली आहे, ज्याची डिओडरायझेशन प्रक्रिया करून किंवा त्याच्यामध्ये केमिकल्स वापरून त्याचा सुगंध पूर्ण काढलेला असतो, त्यामुळं आपल्याला त्या तेलाची सवय लागलेली असते. त्यामुळं ज्यावेळी आपण लाकडी घाण्याची तेलं वापरायला सुरुवात करतो त्याचा सुगंध आपल्याला असा खूप जास्त स्ट्रॉंग वाटतो, उग्र वाटतो. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी तेलं वापरलेत काही जणांचे आम्हाला कॉल्स येतात कस्टमर केअरवर की या तेलाचा खूपच वास येतोय, तुम्ही काहीतरी मिसळले वगैरे. असं काही नाही आहे. शेंगदाण्याच्या तेलाला खूप छान शेंगदाण्याचा वास असतो, फक्त तो रिफाईंड तेलाच्या तुलनेमध्ये जास्त असतो कारण तो प्युअर असतो. किंवा करडईचं तेल म्हणाल तर करडईला स्वतःलाच एक उग्र वास असतो. ज्यावेळी तुम्ही ते तापवण्यासाठी ठेवता त्यावेळी एक सुरुवातीचे पाच मिनिटं त्याला वास येतो, पण परत तो वास पूर्णपणे निघून जातो. त्यामुळे त्यामध्ये कुठलाही पदार्थ तळला तर त्या पदार्थाला मात्र त्याचा वास लागत नाही किंवा त्याची चव येत नाही. तर या गोष्टींचं निरसन करायचं होतं. बऱ्याच कमेंट्स यायच्या, कस्टमर केअरवर कॉल यायचे, त्यामुळं मी आज हा व्हिडिओ बनवते. आणि बऱ्याच जणांना करडई कशी असते, कशी दिसते याच्याबद्दल शंका होत्या. तर आपण शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं तेल कसं काढायचं हे सांगितलंच होतं, त्याची पूर्ण प्रोसेस आहे, त्याचा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. आज आपण करडईचं तेल कसं काढायचं ते बघतोय. तर ही आहे करडई. तर हे बघा, करडई ही अशी असते. खरं तर ही संपूर्ण अख्खी करडई आहे, याची डाळ सुद्धा मिळते, त्याचं सुद्धा तेल केलं जातं. म्हणजे अख्ख्या करडईचं सुद्धा तेल केलं जातं किंवा डाळी डाळीचा वापर करून सुद्धा करडईचं तेल काढलं जातं. तर करडई अशी असते, अशी वजनाला हलकीच असते.
तर ही एकूण आम्ही दहा किलो करडई घेतली, आपण याचं तेल काढतोय. तर आता आम्ही प्रोसेसिंगला चालू करणार आहे, त्यामुळे मी हेअर कॅप्स वगैरे लावून घेतलं आहे. आता करडईचे खरं तर बियाणांचे सुद्धा प्रकार असतात, छोटीसुद्धा असते, मोठी असते, पण तेल काढण्यासाठी मोठी करडई चांगली, कारण त्यामधून तेलसुद्धा जास्त प्रोड्यूस होतं बारीक करडईच्या तुलनेमध्ये. किंवा करडईची डाळसुद्धा असते, कधी आम्ही डाळही वापरतो, कधी अख्खी करडईसुद्धा वापरतो. तर आज आपण अख्खी करडई वापरतोय. आता प्रोसेसिंगला सुरुवात करूया. तर ही करुणा तुम्ही हिला आधी पण बघितलं एक दोन व्हिडिओजमध्ये, आणि आता जे नवीन आहेत त्यांना मी फक्त ओळख करून देते, कारण आम्ही सगळे मिळून इथं याचं काम बघतो पूर्ण. आणि हा आहे आपला लाकडी घाणा. तर मी मगाशी म्हणाले होते, ही आहे लाकडाची, याला लाट म्हणतात, आणि ही खूप जड असते आणि हा दगड असतो, याच्यामध्ये आपल्या ज्या तेलबिया आहेत त्या रगडल्या जातात. तर आता आपण प्रोसेसिंगला सुरुवात करू. तर करडईच्या तेलाला थोडासा वेळ जास्त लागतो शेंगदाणा आणि खोबऱ्याच्या तुलनेत, कारण त्या बिया एकतर हलक्या फुलक्या असतात, मी आधी म्हटल्याप्रमाणे त्यात फॅट्स कमी असतात, त्यामुळे तेल निघायला सुद्धा उशीर जास्त लागतो. तर आता करडई टाकून जवळपास पाऊण तास होत आलेला आहे, तेल निघायला सुरुवात झालेली आहे. एकदा आपण याला चेक करूयात. तर हे बघा, हा जो आहे याला पेंड तयार होतीये कडेनी, अजून याच्यात सुद्धा तेल आहे आणि आतमध्ये तेल निघायला सुरुवात झाली आहे. तर इथं आपलं इनफ तेल म्हणजे भरपूर तेल घाण्यामध्ये साठलेलं आहे. आता आपल्याला ते बाहेर काढायचं आहे आणि मग गाळून घ्यायचं आहे. तर सगळं तेल गाळून झालेलं आहे. करडईच्या तेलाला थोडा जास्त वेळ लागला. आता हे तेल लगेच बॉटलमध्ये भरलं जात नाही, ते पिंपामध्ये ठेवलं जातं आणि जो काही उरला सुरला गाळा आहे तो चोवीस तास ठेवल्यानंतर अजिबात धक्का न लावता तळाशी साचून राहतो आणि मग जे वरचं तेल असतं ते बॉटलमध्ये पॅक केलं जातं. तर माझ्यापेक्षा जास्त इथला सगळा कारभार करुणा जास्त बघते. तर आता आम्ही तेल काढलं, ते गाळून पिंपामध्ये सेट करायला ठेवणार आहे. त्याला सेट व्हायला जवळपास खूप जास्त वेळ लागतो, पण काल काढलेलं जे तेल आहे ते पिंपामध्ये सेट झालेलं तेल ते आम्ही जसं लागेल तसं पॅक करतो. फार जास्त स्टॉक ठेवत नाही आपण, फार फार तर एक आठवडाभराचा स्टॉक असतो आपला तेलाचा, कारण तेल जेवढं ताजं तेवढं ते चवीला चांगलं आणि वापरायला पण चांगलं. तर आम्ही ते पॅक करून ठेवतो. तर आजच्या बऱ्याच ऑर्डर्स गेलेल्या आहेत, काही जे शिल्लक आहेत ते सांगते की आम्ही कसं पॅक करतो. जर मोठा कॅन असेल तर अशा मोठ्या बॉक्समध्ये तो पॅक केला जातो अशा पद्धतीने, आणि हा बॉक्समध्ये पॅक केल्यानंतर याला व्यवस्थित आम्ही सील करतो. सील केल्यावर परत वरून एक रॅप असतो आणि मग याला असं लेबल केलं जातं आणि मग ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. या लेबलवर प्रत्येकाचा ॲड्रेस, ऑर्डर नंबर, सगळे डिटेल्स असतात.
आणि छोट्या बॉटलचं असं पॅकेजिंग केलं जातं.
येस, जर एक किंवा दोन बॉटल्स असतील तर असं छोटं पॅकिंग असतं, पण जर जास्त बॉटल्स असतील तर मग असं मोठ्या बॉक्समध्ये पॅक करून अगदी असंच तुमच्यापर्यंत पोहोचतं. तर अशा प्रकारे इथं तुम्हाला करडईचं तेल कसं निघतं याची प्रोसेस दाखवली. बऱ्याच बऱ्याच रिक्वेस्ट येत होत्या, पण मला वेळ नव्हता म्हणून व्हिडिओ करायला खरं तर जमलं नाही. पण फायनली ठरवलं की तुमच्या सगळ्यांच्या शंका दूर करायच्यात. बऱ्याच काही क्वेरीज यायच्या, कारण लोकांना खरंच जायचं आहे, पारंपरिक तेल वापरायचं आहे, पण त्या शंका आधी दूर झाल्या तरच ते वापरायला सुरुवात करतील, म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश. तर अशा पद्धतीने आम्ही तेल पॅक करतो. कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही, कुठल्याही प्रकारची उष्णता नाही, न्यूट्रिएंट्स व्हॅल्यू त्याची तशीच्या तशी राहते. त्यामुळे तुम्हाला याचे फायदे समजले असतील. टी व्हीमध्ये जे असं मस्त चकाचक तेल बिल दिसतं तसं इथं काही नसतं. छान असं शुद्ध तेल असतं, ज्याच्यामध्ये कुठलंही असं स्वच्छ करण्यासाठी, रंग असा छान दाखवण्यासाठी वगैरे कुठलंही केमिकल वगैरे वापरलेलं नाही आहे. हे जरी दिसायला चकाचक नसलं तरीसुद्धा वापरण्यासाठी उत्तम आहे. आपल्या आजी आजोबांना एकदा जाऊन विचारा की हे तेल कसं असतं. त्याला शुद्ध त्या त्या पदार्थाचा वास असतो, म्हणजे शेंगदाणा, खोबरं किंवा करडई जे काही आपण वापरलंय त्याचा वास त्या तेलाला येतो. तुम्हाला सुरुवातीला एक आठ दिवस वापरायला वाटेल की वास थोडासा स्ट्रॉंग आहे, पण काळजी करू नका, तुमच्या अन्नाला त्याची चव मात्र कुठलीही बदल देत नाही. त्यामुळं नक्की वापरा, आपल्या आरोग्यासाठी हे तेल नक्की नक्कीच फायदेशीर आहे. सरिताज किचनचा हाच उद्देश होता की हे जे काही पारंपरिक पद्धती आहेत जे आपण विसरत चाललेलो आहोत, पारंपरिक आपल्या जे काही प्रॉडक्ट्स आहेत ते विसरत चाललो, ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं हाच एक उद्देश होता, म्हणून हा आपण बिझनेस चालू केलेला आहे. त्यामुळं मी मध्ये आधे असे व्हिडिओ शेअर करत असते. तर I hope ज्या काही शंका आम्हाला कस्टमर केअरवर किंवा कमेंट्समध्ये विचारल्या जातात त्या दूर झाल्या असतील. तरीही तुम्हाला काही अजून प्रश्न असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा, या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये, किंवा तुम्ही कस्टमर केअरवर सुद्धा कॉल करून विचारू शकता. तर कशी वाटली ही तेल घाण्याची प्रोसेस हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.